ही माझी मशीन आहे बघा, अचानक हिचं जो चाक आहे ते ना मागं जातं आहे ना पुढं जातं आहे. आता बघू याच्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला. आपण बिलकुल चालत नाही, मागे पण चालत नाही आणि पुढे पण नाही. आता अगोदर आपण हे खोलून घेऊ. नंतर हे दोन्ही खोलून घ्यायचे. आता बघा, हे इथं खोलून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडला बघू आपण. आता बघा, ह्या इथं धागा अटकलेला आहे.
मिल गई वो तुम्हारी वॉच.
आता इथं हे स्क्रू लूज करते मी हा वाला.
मैं तो सिर्फ वॉच ढूंढ रही थी।